नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, ग्रॅज्युटी कॅप 25 लाख रुपयापर्यंत वाढली तर कोणाला होणार फायदा? चला तर जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर आणि लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. महागाई भत्ता मूळ पगाराच्या 50%पर्यंत पोहोचल्यानंतर पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने 30 मे रोजी एक नोटिफिकेशन जारी केले होते आणि त्यानुसार आता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅज्युटीची मर्यादा 20 लाख रुपयावरून 25 लाख रुपयापर्यंत वाढविण्यात आली होती. त्यानुसारच आता सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी कंबाईंड सर्व्हिस फ्रेमवर्क अंतर्गत आता कमाल ग्रॅज्युटीची मर्यादा 20 लाख रुपयेवरून 25 लाख रुपये करण्यात आलेली आहे. महागाई भत्ता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या 50%पर्यंत पोहोचला असताना हा बदल आता 1 जानेवारी 2024पासून लागू होणार आहे. वेतन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभागाने 30 मे 2024 रोजी एक नोटिफिकेशन जारी केले होते, ज्यात सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करण्याची ही घोषणा करण्यात आली होती. वर्धित डेथ कम रिटायरमेंट ग्रॅज्युटी मर्यादा आता कर्मचाऱ्यांना पेन्शन नियम 2021च्या नियम 37नुसार लागू होत आहे. मार्च महिन्यात झालेल्या कॅबिनेट बैठकीत ग्रॅज्युटी संदर्भात झालेल्या निर्णयानुसार आता ग्रॅज्युटीसाठी टॅक्स लिमिट वाढवून ही 25 लाख रुपये करण्यात आली आहे. या रकमेपर्यंत ग्रॅज्युटी मिळत असल्यास कोणत्याच प्रकारचा टॅक्स लागणार नसल्याचेही सरकारकडून स्पष्ट करण्यात आले आहे.